अरे बाबा, त्याच्यामध्ये आपल्या एकनाथराव शिंदे साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शाह साहेब घेतील तो मान्य. आम्ही तर सुरुवातीलाच त्या बाबतीमध्ये सांगितलं. आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री, आता 132 जागा त्यांच्या आहेत तर साहजिकच मुख्यमंत्री त्यांचाच होणार ना.
शिंदे साहेब जरा नाराज आहेत, गावी जाऊन राहतात, सारखे जातात.
नाही अरे नाही रे बाबा, उगीच काय, त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण त्या अडकलेले होते आणि म्हणून 2 दिवसाच्या करता शनिवार रविवार थोडीशी सुट्टी आहे. सध्या काळजीवाहू सरकारला इतकं काही काम नसतं, त्याच्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत.
दादा, आपल्या पक्षाला काही काही खाते, आपल्या पक्षाला काही खाते, किती खाते, किती खाते आपल्या पक्षाला?
आम्ही त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका, ज्यावेळेस फायनल ठरेल ना त्याचं सगळं सांगितलं जाईल. कोणाचे कोण मुख्यमंत्री, कोण 2 उपमुख्यमंत्री, कोण कॅबिनेट मंत्री, कोण राज्यमंत्री, असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही यामध्ये घ्यायची चर्चेमध्ये आमचं आहे.
तुम्ही पहिल्यांदाच बसल्यामुळं तुम्हाला झोपतं
तुम्ही ठाम आहात का?
कुठे आहे
माप मिळतंय असं म्हणतायत. सुरुवातीलाच तुम्ही म्हणजे त्यांना मुख्यमंत्री करावं अशी तुम्ही
कुठली बस? अरे तू कसा रे विसरतोस? मी 48 का 72 तास आम्ही दोघांनी सरकार चालवलं, पहिल्यांदाच कुठं बसलो तेव्हा दोघंच गाडी घेऊन फिरत होतो आम्ही.
आता एकनाथ शिंदेच्या ऐवजी त्यांना करावं असं म्हटल्यामुळे तुम्हाला फार सॉफ्ट कॉर्नर मिळाला.
अरे नाही रे बाबा, मी त्यांना म्हणालो की बाबा सरकार 132 जागा आणि 4 का 5 अपक्ष, 137 जागा, 137 आकडा काही एका पक्षाचा लहान आकडा नाही. लोकशाही आपण मान्य केली पाहिजे.
दादा, तुम्ही ठाम आहात का? ईव्हीएम वरती ठाम आहात का? हॅक होत नाही म्हणून जे आरोप केले जात आहेत विरोधी पक्षाकडून, त्यावर तुम्ही ठाम आहात का? ईव्हीएम
नाही नाही नाही, उद्याच्याला सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिल तो आपल्याला सगळ्यांना मान्यच करावा लागेल, तुमच्या माझ्या सहित सगळ्यांना. परंतु सुप्रीम कोर्टाने परवा सांगितलेलं आहे की ईव्हीएमच्या बद्दल काही तक्रार करण्याचं कारण नाही, असं काहीतरी त्यांचं स्टेटमेंट आलंय असं मला ऐकण्यात आहे.
अनेक ठिकाणच्या आकडेवारी ज्या आहेत त्या मिळत्या जुळत्या नाहीत.
अरे बाबा, हे साफ दादांत खोट आहे.
साताऱ्याच्या आहेत, त्याचबरोबर
हे असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी क्लुप्त्या काढतात. अजून 2-4 15 एक दिवसात सगळे लोक ते विसरून जातात.
दादा, तुम्हाला मुख्यमंत्री करणार अशी चर्चा आहे. भाजपचं धक्कातंत्र आहे.
एक वर्ष तुम्हाला मुख्यमंत्री पद असं काही
दादा, तुम्हाला सीएम करणार आहे दादा.
हा?
एक वर्ष, 5 वर्षातले एक वर्ष तुमच्याही वाटेल येईल असं
तुला आता दुसरे कुठले प्रश्न राहिले नाहीत का
तुमच्याही वाटेल आहे
नाही, तसं नाही, चर्चा आहेत.
विचारायचे?
आम्ही
दादा, तुम्हालाच
बघा, मी तुम्हाला
आम्हाला दिल्लीला
करणार अशी चर्चा आहे
सांगतो,
येता येत नाही म्हणून.
दादा.
आता सध्या अतिशय प्रचंड बहुमताचं महायुतीचं सरकार स्थापन करून ज्या ज्या काही आम्ही व्हिजन 5 वर्षाचं डोळ्यासमोर ठेवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं याला आम्ही अग्रक्रम देणार.
एक मिनिट, एकाच प्रश्न होता
शपथविधी झाल्यावर 2-3 दिवस सगळ्या आमदारांच्या शपथविधी होईल, 2 दिवसात कदाचित उरकेल.
दादा. एकनाथ शिंदेना गृहमंत्री करणार अशी पण चर्चा
ते ठाम आहेत.
मला त्याच्यामध्ये माहिती नाही. तो अधिकार राज्याच्या प्रमुखाचा असतो. राज्याचे प्रमुख त्याबद्दलचा निर्णय घेतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.